आषाढ महिना सुरू झाला की वारकऱ्यांना आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीचे वेध लागतात. राज्यातील अनेक खेड्यापाड्यातून लाखो वारकरी पायी वारी करत चंद्रभागेच्या वाळवंटात येतात. या वारीमध्ये सहभागी होणाऱ्या दिंडींना प्रत्येकी 20,000 रुपयांचे अनुदान देण्याची घोषणा एकनाथ शिंदेंनी केली आहे. या अनुदानाला आता संत तुकाराम महाराजांचे वंशज प्रशांत महाराज मोरे यांनी विरोध केला आहे. शासनाच्या 20,000 मदतीवर वारी म्हणजे या भक्तिरसपूर्ण शब्दावर आणि परंपरेवरच आघात आहे. यामुळे निष्काम वारीपासून दिंडी आणि वारकरी दुरावणार आहेत. पंढरीची वारी एक साधना आणि व्रत आहे. त्यामुळे पंढरीची वारी आहे माझे घरी, पण ती शासनाच्या 20,000 उपकारावर अशी लाजिरवाणी परिस्थिती निर्माण होणार आहे. छत्रपती शिवरायांनी पाठवलेला नजराणा तुकोबारायांनी स्पर्श न करता परत पाठवला होता आणि तुमचे येर वित्त धन ते मज मुक्तिके समान असा त्या धनाचा मातीमोल उल्लेख केला होता. त्यामुळे जगद्गुरू तुकोबारायांच्या आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या वारीत गजर करणारा खरा वारकरी किंवा दिंडी प्रमुख शासनाकडे कोणतीही मागणी करणार नाही. कारण त्यांना तुकोबारायांनी सांगितले आहे, हात पशी जिने धिग त्यांचे, हे खरे राजकारणी पण दाखवायला वारकरी, अशा स्वहिताचा धंदा करणाऱ्या लोकांची मागणी आहे, असे तुकोबारायांचे वंशज मोरे महाराज यांनी म्हटले आहे.